शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की लावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू आहे दक्षिण भारतात अरबी समुद्रात आता एक हलकासा कमी दाब सरकतोय याचा तसा भारतीय हवामानावर हो फारसा परिणाम होणार नाही उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी आपल्याला स्पष्टपणे आहे दक्षिण भारतातही कमी दावा आहे परंतु त्याचा अति समुद्रीय भागात असल्यामुळे भारतीय हवामानावर हो त्याचा परिणाम कमी होतोय महाराष्ट्रामध्ये सध्या बऱ्याच प्रमाणामध्ये थंडी वाढत असून चार पाच सहा किंवा सात तारखेपर्यंत अगदी आठ तारखेपर्यंत आपण बघतो उत्तर भारतामध्ये थंडीची लाट आहे महाराष्ट्रात सामान्य थंडी आहे थोडंफार थंडीचं प्रमाण नऊ दहा तारखेला कमी होऊ शकतं त्यामुळे थंडीचं प्रमाण सामान्यच आहे महाराष्ट्रामध्ये एक जानेवारीपर्यंतच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पावसाचं अतोरण तयार झालं होतं त्यामध्ये नागपूर वर्धा आणि यवतमाळ नंदुरबार धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये त्याचबरोबर धाराशिवमध्ये पावसाची नोंद झालेली आहे छत्रपती संभाजीनगर अकोला या ठिकाणी मात्र पावसाची नोंद आहे च चंद्रपूरमध्ये पावसाची नोंद झालेली होती इतरत्र हलका पावसाचा प्रभाव निर्माण झालेला होता बहुतांश जिल्ह्यांमध्ये गेल्या आठवड्यात पावसाची नोंद नाही आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसारही अंदाज दररोज बघतो आहोत परंतु पावसाच्या अंदाजामध्ये विशेष बदल नाही दोन्ही समुद्रांमध्ये हलका कमीदाबाचा प्रभाव असणारे पाच तारखेला सात तारखेला वातावरणात विशेष बदल नाही दोन्ही समुद्रात कमीदाब मात्र कायम आहे नऊ तारखेला तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज आहे पूर्व भारतात देखील हलका पावसाळी अतरणाचा प्रभाव आहे यापूर्वी बारा तारखेला आपण महाराष्ट्रात पावसाळी अतरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता आणि तो अंदाज बदलला त्यात अरबी समुद्रातील कमी दाब हा गोव्यापर्यंत प्रभावी असल्यामुळे त्याचा महाराष्ट्र परिणाम होऊ शकतो आणि आज पुन्हा एकदा बारा तारखेला ढगाळ परिस्थिती विदर्भात दाखवली जाते तेरा तारखेला नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेकडे पावसास अनुकूल ढग असू शकतात महाराष्ट्रामध्ये पंधरा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारे पावसाळी अंदाज नाही आज महाराष्ट्रामध्ये सरासरी सोळाशियस तापमान आहे आता पाच तारखेला आपण बघतो की जवळपास सेल्शियस तापमान विदर्भ मराठवाड्यात होणार असून इतरत्र सोळा अंश सेल्शियस तापमान राहील कोकण किनारपट्टीला मात्र चोवीस अंश सेल्शियस कमाल तापमान आहे सात तारखेला सयाद्रीच्या पर्वतरांगांवर पंधरा अंश सेल्शियस तापमान राहण्याची शक्यता आहे बीड अहिलानगर नाशिक जळगाव तर गोंदिया इतरत्र मात्र सोळा अंश सेल्सिअस तापमान राहील थंडीत नऊ तारखेला बऱ्यापैकी वाढ होताना दिसते अनेक जिल्ह्यांमध्ये पंधराअस तर विदर्भाच्या दिशेने तेरा अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे दहा अकरा तारखेला मात्र काही प्रमाणात तापमानात घट होताना आपल्याला स्पष्टपणे जाणवते आहे महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढत आहे आणि याला मुख्य कारण ढगाळ परिस्थिती पावसाचं झालेलं कमी वातावरण साधारणपणे आपण थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये या दरम्यानच्या काळात येणार नाही अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे याचं कारणच मुख्य असं आहे की स्थानिक स्वरूपाचं ढगाळ वातावरण अधूनमधून तयार होत असल्यामुळे आपल्याला विशेष पावसाची नोंद या दरम्यान होईल असं वाटत नाही आपण पाच तारखेच्या दरम्यान मात्र नंदुरबार धुळे जळगाव नाशिक पालघर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे या भागात थोडं पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आपण दिलेला आहे दहा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती अधिक वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पावसास अनुकूल असं वातावरण तयार होऊ शकतं काही भागामध्ये परंतु विशेष पावसाची नोंद येत होणार नाही हलकं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरातून दहा अकरा बारा तारखेच्या दरम्यान ढगाळ वातावरण महाराष्ट्रावर येत आहे स्थानिक वातावरण तयार आहे त्यामुळे थोडी परिस्थिती अकरा बारा तारखेला महाराष्ट्रात बदलू शकते असा अंदाज आहे आपण नागपूरला थोडं पावसाळी वातावरण नागपूर भंडारा गोंदियाच्या दरम्यान तयार होऊ शकतं असा अंदाज आहे परंतु हा हे विशेष प्रभावी वातावरण नाही या पलीकडे वातावरणात फारसा बदल आपल्याला दिसणार नाही कारण बऱ्याच दिवसापासून अकरा बारा तेरा तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होईल असा अंदाज दिला जातोय परंतु तो जुळत नाही आपण अगदी तेरा तारखेपर्यंत हा अंदाज जरी सरकवला तरी अधूनमधून अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि याचा जरी पावसावर परिणाम झाला नाही तरी देखील थंडीचं प्रमाण कमी अधिक होण्यावर या ढगाळ परिस्थितीचा परिणाम मात्र होतो कोणताही घटक महाराष्ट्रामध्ये विशेष पावसास अनुकूल नाही त्यामुळे हलकी ती मध्यम थंडी महाराष्ट्रात पावसाचं तोरण तयार होण्यासाठी फारसा अनुकूल अतोरण नाही आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराज